है, इनके लिए एक बहुत ही सुखकारी इस प्रकार का अनुभव होगा. इसके कारण एक डिस्पोजेबल इनकम एक बहुत बड़े तबके के हाथों में आएगी, जिसके कारण खरीद भी होगी, डिमांड भी बढ़ेगी, MSME को भी फायदा होगा, रोजगार की भी निर्मित होगी. तो एक प्रकार से इसका एक बड़ा अर्थव्यवस्था पर इफेक्ट हमको दिखाई देने वाला है. इसके साथ साथ जिस प्रकार से कृषि के क्षेत्र में अलग अलग योजनाओं को घोषित किया है, फिर 100 जिलों में जो नई कृषि की योजना या फिर जो हमारे ऑयल सीड्स है, दलहन तिलहन है, इसके लिए एक नई योजना की घोषणा हो. इस नई योजना के कारण बड़े पैमाने पर किसानों को फायदा होगा और केंद्र सरकार 100% माल खरीदने की बात कर रही है, इससे किसानों को बहुत बड़ा फायदा होने वाला है. हमारे जो मच्छीमारी करने वाले किसान हैं, उनको भी 3 लाख रुपए की जगह 5 लाख रुपए क्रेडिट कार्ड के माध्यम से सीधे बिना ब्याज के मिलेंगे और कृषि के क्षेत्र में बहुत बड़े पैमाने पर निवेश ये होता हुआ हमको दिखाई देता है. विशेष रूप से हमारे युवा शक्ति के लिए MSME का क्षेत्र ये बहुत महत्वपूर्ण है. इस क्षेत्र में भी जो क्रेडिट लिमिट है और जो थ्रेशोल्ड लिमिट है, ये दोनों को बढ़ाने के कारण MSME को विशेष रूप से फायदा होने वाला है. उसके साथ साथ हमारे जो स्टार्टअप इकोसिस्टम है, चूंकि महाराष्ट्र ये देश का सबसे बड़ा स्टार्टअप हब बन चुका है, तो स्टार्टअप्स को भी जो 20 करोड़ रुपए तक ऋण देने की बात कही गई है, इससे स्टार्टअप इकोसिस्टम को बूस्ट मिलेगा और हमारे युवाओं को बड़े पैमाने पर इसके माध्यम से रोजगार भी मिलेगा. इंफ्रास्ट्रक्चर के क्षेत्र में भी जिस प्रकार से PPP को बढ़ावा देकर इंफ्रास्ट्रक्चर में प्राइवेट सेक्टर के निवेश को बढ़ाकर एक प्रकार से बड़े पैमाने पर रोजगार का निर्माण करने का जो फैसला किया गया है, राज्यों को 50 साल का बिना ब्याज का इंफ्रास्ट्रक्चर ऋण देने के लिए 1.5 लाख करोड़ रुपए ये केंद्र सरकार ने रखे हुए हैं. इसके कारण इंफ्रास्ट्रक्चर में भी बहुत बड़े पैमाने पर फायदा होगा. इसके साथ साथ कई योजनाएं जो केंद्र सरकार ने आज घोषित की है, मैं ऐसा मानता हूं एक पाथ ब्रेकिंग इस प्रकार का यह बजट है. 21वीं शताब्दी में एक नई दिशा देने वाला यह बजट है.
विकसित भारत की ओर भारत को ले जाते हुए समावेशी विकास, सभी को साथ में लेकर समावेशी विकास करने वाला इस प्रकार का ये बजट हमारे प्रधानमंत्री जी ने और हमारे फाइनेंस मिनिस्टर ने यहाँ पर रखा, इसलिए उनको मैं बहुत बहुत बधाई देता हूं.
सर, आपके विपक्षी आपसे पूछेंगे कि महाराष्ट्र को क्या मिला, क्योंकि विपक्ष का सीधा सवाल आने वाला है.
देखिए, आजकल बजट में आपको पता है कि स्टेट्स का उल्लेख कम होता है, लेकिन बजट के फाइन प्रिंट में महाराष्ट्र को क्या मिला ये पता चलता है. पिछले बार भी हमारे विरोधियों ने बिना पढ़े महाराष्ट्र को कुछ नहीं मिला ये बताया और उसके बाद दोपहर तक मैंने आंकड़े जाहिर किए तो फिर उनके मुंह बंद हो गए. अब भी महाराष्ट्र को क्या मिला इसके आंकड़े शाम तक मेरे पास आएंगे, मैं उसे घोषित करूंगा और आपको दिखाई पड़ेगा महाराष्ट्र को बहुत बड़े पैमाने पर चीजें मिली है.
मला वाटतं विनायक, माननीय मुख्यमंत्र्यांनी दावोसमध्ये जे आत्ता वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमला महाराष्ट्रासाठी जे मोठमोठे सामंजस्य करार केले, ज्या पद्धतीने महाराष्ट्रात गुंतवणूक येत आहे, त्याचं कुठे ना कुठेतरी ज्याला एक शिक्कामोर्तब बजेटमध्ये पण दिसतं.
हो.
आणि जसं त्यांना प्रश्न विचारला होता की महाराष्ट्रासाठी काय आहे ते संध्याकाळपर्यंत कळेलच. अतुल, आपण विनायक सगळ्या गेस्टची प्रतिक्रिया याच्यावर घेऊ आणि अतुलला एक हां हो
हो, त्यांनी आता मुख्यमंत्र्यांनी एक प्रतिक्रिया महत्त्वाची दिली आहे त्यामध्ये की मध्यमवर्गीयांना स्वप्नवत ठरेल असा हा अर्थसंकल्प आहे आणि सर्वांना सोबत घेऊन जाऊन विकसित भारताकडे जाणारा असा हा एक सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प आहे.
बरोबर, निश्चितच.
यावरती आपली प्रतिक्रिया काय?
म्हणजे
हां.
हां मॅडम,
निश्चितच वाटचाल तर विकसित भारतकडेच आहे. पण एक छोटी स्पॉइलर अलर्ट की विकसित घोषित होण्यासाठी प्रत्येक देशाची जर पर कॅपिटा इन्कम 14,000 पर्यंत तर पाहिजे.
इन्कम आहे जे आपलं 2,500च, आत्ता मला वाटतं 2,500 आहे डॉलर.
हो, आणि आपल्याला ती मजल गाठायची असेल 2047 पर्यंत तर आपल्याला निदान 10 ते 10.5% ग्रोथ पाहिजे आणि ह्यासाठीच हे बजेट प्रयत्नशील आहे.
हो
म्हणजे सबका साथ सबका विकास जे आपण म्हणतो,
हो
बरोबर.
तर त्यासाठी MSMEना पण क्रेडिट देणे आणि एम्प्लॉयमेंट जनरेट करेन, कारण AIची भीती नाही आहे आपण म्हणून चालणार नाही.
हो चालणार नाही.
BPOs आणि कॉल सेंटर्स, ChatGPT हे खूपसे जॉब्स डिस्ट्रॉय करणार आहेत.
हो करतायत, बरोबर.
तर प्रयत्न असा आहे की नवीन जॉब्स क्रिएट व्हावे.
तुम्ही चीनचा उल्लेख केला, डीपसीक जे सध्या सगळ्यात जास्त गाजतं आणि अख्खा जगातला
हो, डीपसीक जे
डीपसीक टोटली.
बाजार त्यांनी हलवून ठेवलेला आहे.
अतुल, मला वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांनी पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप इन्फ्रास्ट्रक्चरमधला त्याचा उल्लेख केला आहे.
हो, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये.
बरोबर.
मला वाटतं तुम्ही निफनी अनेक वर्ष तुमची PPP हे चालू आहे, त्यात कशाप्रकारे सुधारणा आत्तापर्यंत झालेल्या आहेत त्याच्यात? कारण मागच्या बजेटमध्ये सुद्धा जेव्हा इन्फ्रा पाईपलाईन आपण म्हणत होतो किंवा गतिशक्ती योजना, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप हा एक परवलीचा शब्द आपला झालेला होता. काय आत्ताची स्थिती काय आहे?
Specifically for the road development जे झालं होतं, जे लँड ॲक्विजिशन्स आता ज्या नवीन प्रोव्हिजन्स आल्या आहेत.
हां, आणि तो लँड रिफॉर्म जो आत्ता सनदनी मुद्दा हे केला होता की लँड रिफॉर्म्समध्ये आपण नाही आहे. आता लँड ॲक्विजिशन रोडसाठी वगैरे आता कितपत जे म्हणजे कितपत सोपं आहे, कितपत कठीण आहे? कारण 20-25 वर्षापूर्वी ते खूप कठीण होतं.
बरोबर. लँड ॲक्विजिशन हा मुद्दा पूर्वीच्या BOTमध्ये सुद्धा होताच, त्याच्यामुळे बरेच रोड प्रोजेक्ट डिले झाले होते.
हो
पण आता नवीन नवीन प्रोव्हिजनप्रमाणे 90% लँड NHAI acquire करणार आहे सुरुवातीलाच, स्टार्ट ऑफ the प्रोजेक्टसाठीच, आणि त्यामुळे ते बरेच बरेच प्रश्न लँड ॲक्विजिशन्स हे बऱ्यापैकी सॉल्व्ह होऊ शकतील.
हो.
तर आणि परत प्रायव्हेट सेक्टर डेव्हलपमेंट इन्व्हेस्टमेंट जी त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही ती इन्व्हेस्ट करा, त्याप्रकारे जर पॉलिसी आता येत आहेत तर त्यामुळे ती प्रायव्हेट सेक्टर इन्व्हेस्टमेंटसुद्धा ती येऊ शकेल इंडियामध्ये. आणि मगाशी आपण म्हणालात की FDI जो कमी झाला आहे तरीसुद्धा इंडिया एक राईट प्लेसमध्ये आहे की तरीसुद्धा एक महत्त्वाचं सेंटर असणार आहे FDIसाठी.
हो.
तर त्या हिशोबामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट जी होईल विकसित भारतासाठी 2047साठी जी आहे, मॅडम म्हणाला त्याप्रकारे पुढची 2 दशकं ॲटलिस्ट 10%चा ग्रोथ रेट असल्यानंतर आपण 2047पर्यंत आपण नक्कीच पोचू त्या लक्ष्याकडे.
मॅडम, अमृतकाळ आणि 2047 जे एकम आपण म्हणतोय की विकसित भारत हे आहे, त्या दृष्टीने अर्थात ही खूप काही वेळा वाटते की फार बेबी स्टेप्स आहेत, काही वेळा वाटतं की नाही आपण बरीच उडी घेतलेली आहे. ह्या प्रकारे आजचं बजेट आपल्याला कुठे घेऊन जात आहे?
मला एक आवडलं की सगळ्या क्षेत्रात काहीतरी वाटचाल आहे, म्हणजे it's a multipronged attack.
हो
म्हणून निश्चितच आपली वाटचाल जास्ती नीट होण्याची शक्यता आहे, कारण एका कोणा सेक्टरवर आपण अवलंबून नाही होत. आपण प्रत्येक सेक्टरमध्ये काहीतरी करायचा प्रयत्न केला, MSME employment, AIमध्ये आणि अनेक ठिकाणी. आता पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमध्ये आपण खूप चांगलं केलं होतं खूप सुरुवातीला आणि त्यानंतर मग हे डिले झालं.
हो,
आता सर म्हणतात तसं 90% ॲक्विजिशनचं झालं तर कॉस्ट आणि टाईम ओव्हररन्स हे कमी झाल्यामुळे आपला प्रोजेक्ट हा जास्ती वायबल होईल, म्हणजे टोल्स वगैरे पण कमी होऊ शकतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. सनत, चार जी सूत्री दिली आहे की निवेश, निर्यात, MSME, ह्या याच्यामध्ये कुठे कुठे गोष्टीत जास्त अजून भर देण्याची आपल्याला आवश्यकता वाटते?
I think भर म्हणजे कसं आहे ना की आपण पुन्हा इकॉनॉमिक सर्वेकडे जर वळालो तर त्यात सर्वात मोठा क्लू आहे डिरेग्युलेशनचा.
हो हो
तर धंद्याच्या मध्ये सरकारनी बाजूला व्हावं म्हणजे जर तुम्ही 5 वर्षात बघितलं तर खूप मोठ्या लेवलवर कंप्लायन्सेस वाढलेत.
हो
म्हणजे कंपनीज बिझनेसवर जे MSMEs असतात त्यांच्याकडे साधारण कॅपिटल हे खूप फायनाईट असतं. त्याच्यानंतर बेंच स्ट्रेंथ किंवा आपण लोकांची संख्या असते ती खूप कमी असते आणि त्यात कंप्लायन्स बर्डन वाढला तर ऑनेस्टली कंप्लायन्सकडे लक्ष द्यायचं का बिझनेस वाढवायचा?
हो
सो या गोष्टीत जर बघितलं तर बजेटमध्ये पण खूपच welcome step मी म्हणेन की आधीच्या कुठल्या बजेटमध्ये आपण बघितली नाही की त्याचा रिव्ह्यू होणार आहे आणि एका वर्षात खूप लॉज मे बी जातील किंवा आपण जो SSC म्हणतो आपण इन्कम टॅक्सचा, त्याच्यावर विश्वास ठेवून पुढे जाऊ.
हो
म्हणजे आपण एक उदाहरण द्यायचं तर आधी सगळ्याला ॲटेस्टेशन आणायला लागायचं, आता सेल्फ ॲटेस्टेड केलं 2014 नंतर.
हो
तसंच जर रेग्युलेशन बाबतीत खूप रेग्युलेशन जर जे आर्काईक आहेत किंवा खूप आधीच्या काळानुसार चालत आलेत आणि त्याची समजा गरज नसेल आणि ते गेले तर खूप आपल्याला नक्कीच ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये पण चांगली वाटचाल होईल आणि त्याच्यामुळे नक्कीच इन्व्हेस्टमेंट, प्रायव्हेट कॅपेक्स पण खूप चांगल्या प्रतीने वाढेल.
शैलेश, आज सुरुवात करतानाच अर्थसंकल्पाला केंद्रीय अर्थमंत्र्यांनी म्हटलं होतं की परिवर्तन हा या अर्थसंकल्पाचा उद्देश आहे. तशी पावलं इथं आपल्याला दिसत आहेत.